Welcome to all of you. तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या Sahitya Viewer या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण अत्यंत महत्त्वाचा टॉपिक घेतला आहे जो सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये सहसा विचारण्यात येतो. सरळ सेवा एक्झाम असेल त्यावर एखादा प्रश्न असतो घटना दुरुस्तीशी संबंधित. आणि ज्या काही MPSCच्या prelims आहे, मेन्स आहे, तसेच कंबाईन आहे, ग्रुप सी, ग्रुप बी ज्या काही एक्झाम आहे आणि बाकीच्या सर्व ज्या काही एक्झाम आहे त्यावर हमखास प्रश्न असणारा टॉपिक म्हणजे घटना दुरुस्ती आणि बहुमताचे प्रकार. तर आपल्याला सर्व आतापर्यंत झालेल्या घटना दुरुस्ती पाहायची आहेत आणि घटना दुरुस्ती म्हणजे नेमकं काय, त्याची प्रक्रिया कशी असते, त्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रकार आहेत, साधं बहुमत लागते का, प्रभावी लागते का, सर्व म्हणजे कशा प्रकारे बहुमताचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्या सगळ्या गोष्टी आपण इथे आज समजून घेणार आहोत. तर तुम्ही याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला जे काही व्हिडिओ आपण समोर अपलोड करू त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. सोबत बेल आयकॉनला प्रेस करा, बेल आयकॉनला प्रेस केल्यानंतरच तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील, तर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या चॅनलवर आपण प्रश्नांचा सुद्धा सराव घेत असतो आणि तो सुद्धा सराव जो आहे तो सर्वांना फ्रीमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही क्वेश्चन बघा, आपण एकदम क्वालिटी क्वेश्चन घेत असतो आणि ते सुद्धा मी सगळ्यांना फ्रीमध्ये अवेलेबल करून दिलेले आहेत. पोस्ट सेक्शन आहे तिथे जा, तुम्हाला ते मिळतील. तर सबस्क्राईब करा नोटिफिकेशनसाठी. चला तर मग आता सुरुवात करूया आपल्या आजच्या टॉपिकला. याआधी आपण महालेखा परीक्षक, महान्यायवादी, तसेच महाधिवक्ता, तसेच MPSC म्हणजे काय, UPSC काय याचे डिटेल lecture घेतलेले आहे. त्याच्यानंतर राष्ट्रपती काय त्याच्याबद्दल डिटेल lecture घेतलेले आहे आणि बाकीच्या सुद्धा सिरीज आपण घेतलेल्या आहेत. वाटल्यास तुम्हाला लिंक जे आहे ते मॅसेजमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकून देईल. तरी चला मग आता आजच्या आपल्या टॉपिकला सुरुवात करूया. आजचा आपला टॉपिक मी तुम्हाला परत सांगते, घटना दुरुस्ती आणि बहुमताचे प्रकार आहेत. या टॉपिकमध्ये पार्श्वभूमी अशी की मी काय काय घेणार आहे आजच्या टॉपिकमध्ये. एक दोन भाग आपले होणार आहेत, कारण घटना दुरुस्त्या ज्या आहेत त्या भरपूर आहेत आणि एकाच भागात ते आपल्याला शक्य नाही. तर यामध्ये आपण बघतो की जे काही घटना दुरुस्ती आहेत किंवा बहुमताचे प्रकार आहेत त्यामध्ये भाग 20 कलम 368 अंतर्गत कोणत्या घटना दुरुस्ती आहेत किंवा साधी घटना दुरुस्ती आहे का, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर होतीलच. आता याच्यामध्ये घटना दुरुस्ती प्रक्रिया साध्या बहुमताने किंवा संसदेच्या विशेष बहुमताने, संसदेच्या विशेष प्लस राज्यांच्या संमतीने, त्या बहुमताचे प्रकार काय आणि त्याचा वापर काय, एक एक गोष्ट आपण समजून घेऊ. आता सुरुवात करूया. सुरुवातीला आपण बघतो घटना दुरुस्ती म्हणजे काय. आता घटना दुरुस्ती म्हणजे काय, संविधान तयार झालं, संविधान जे आहे ते आपण संविधानाची स्वीकृती कधी केली, 26 नोव्हेंबर 1949 रोजी, आणि त्याची अंमलबजावणी करण्यास कधीपासून सुरुवात केली तर 26 जानेवारी 1950 पासून. मग आता संविधानामध्ये त्यावेळेस जे काही घटनात्मक म्हणजे रित्या लिहिलं गेलं होतं की संविधानामध्ये त्यावेळेस त्या काळामध्ये लिहिलं गेलं होतं आणि त्याच्या ज्या तरतुदी आहेत त्या आजच्या काळामध्ये सुद्धा तशाच्या तशा लागू होतील असं नाही, त्यामध्ये काळानुरूप बदल करणे गरजेचं असते. म्हणून घटना दुरुस्ती ही सुद्धा प्रक्रिया संविधानामध्ये सांगितलेली आहे, ती सुद्धा कलम 368 अंतर्गत आणि एक साध्या बहुमताने सुद्धा घटना दुरुस्ती होतात. मग घटना दुरुस्ती करण्याची प्रक्रिया जर संविधानात नमूद आहे तर घटना दुरुस्ती म्हणजे तुम्ही नेमकं काय म्हणाल की संविधान दुरुस्ती म्हणजेच घटना दुरुस्ती म्हणजे संविधानामध्ये औपचारिक बदल किंवा तरतूद करणे किंवा नवीन तरतूद घालणे, समाज आहे, राजकारण आहे किंवा शासनाच्या बदलत्या गरजेनुसार अद्ययावत म्हणजे आता सध्याच्या काळाला काय गरजेचं आहे अशी अद्ययावत माहिती आणि सुधारण्याची प्रक्रिया वापरली जाते. यालाच आपण काय म्हणतो, घटना दुरुस्ती म्हणतो. म्हणजे घटनेमध्ये असं सांगितलं आहे की जे लिहून ठेवलं आहे याच पद्धतीने चला, त्याच्यामध्ये सुद्धा बदल करण्याच्या तरतुदी दिलेल्या आहेत. हे बदल आपण किंवा संसद सदस्य आहेत ते करू शकतात. संसद सदस्य ते कशा पद्धतीने करू शकतात, कोणत्या कलमांतर्गत, कोणत्या भागांतर्गत करू शकतात, तर हमखास प्रश्न येतो. भाग 20 मधील कलम 368मध्ये या संदर्भातल्या तरतुदी केलेल्या आहेत. या भागात घटनादुरुस्ती करण्याचा संसदेचा अधिकार आहे आणि त्याची व्याप्ती, त्याची प्रक्रियासुद्धा सांगितलेली आहे. कोणत्या भागामध्ये, भाग 20 कलम 368. रिपीट करते वारंवार जेणेकरून आपलं इथेच पाठ झालं पाहिजे. तर मला एक गोष्ट सांगा, इथे काय सांगितलं आहे, संसदेचा अधिकार आहे. संसदेमध्ये कोणत्या गोष्टी येतात, तर लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपती हे संसदेचे अविभाज्य भाग आहे. मग आता इथे विधानमंडळ, तुम्हाला प्रश्न विचारला जाईल की बा विधानमंडळ किंवा विधानमंडळे घटना दुरुस्ती प्रक्रियेमध्ये भाग घेतात का? नाही, कारण विधानमंडळे राज्याच्या ठिकाणी असतात आणि ते घटना दुरुस्ती प्रक्रियेत भाग घेऊ शकत नाही, कारण हा अधिकार फक्त कोणाला दिलेला आहे, संसदेला दिलेला आहे. मग विधान परिषद नाही ना विधानसभा नाही, म्हणजेच काय, विधानमंडळे नाही किंवा भाग घेऊ शकत नाही. आता इथे आपल्याला ही गोष्ट क्लिअर झाली असेल की यामध्ये फक्त हा संसदेचा अधिकार आहे. तर याआधी यावर प्रश्नसुद्धा पडलेला आहे. वाटल्यास प्रश्न पाहिजे असतील तर ते सांगा, मी पोस्टमध्ये देईल किंवा प्रश्नांसंबंधित एक lecture आपण घेऊ. तर इथे सांगितलेलं आहे, आता पुढचा पॉईंट आहे की घटना दुरुस्ती <coughs> तर घटना दुरुस्ती आपल्याला करायची आहे, तर मग घटनेच्या मूलभूत संरचनेला धक्का न लावता किंवा त्याला इजा न पोहोचवता किंवा त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे दुरुस्ती न करता तुम्ही काय करू शकता. मूलभूत संरचना हे जे स्ट्रक्चर आहे, जे केशवानंद भारती खटल्यामध्ये 1973मध्ये सांगितलं होतं की मूलभूत संरचना अमुक अमुक आहे, किंवा आपण बघतो प्रस्तावनेमधून आपल्याला त्याचा अर्थ व्यतीत होतो. तर मूलभूत संरचना हे जे आहे ते न्यायालयाच्या मूलभूत संरचना म्हणजे नेमकं काय हे सुद्धा न्यायालयावर ठेवण्यात आलेलं आहे, म्हणजे त्यांच्यावर सोडण्यात आलेलं आहे की मूलभूत संरचना त्यांनी कशाला म्हणायचं. तर प्रामुख्याने त्याला त्याच्या संरचनेला धक्का न लावता घटनादुरुस्ती केली जाते.
असं कोणत्या केसमध्ये सांगितलं आहे? केशवानंद भारती खटला होता 1973चा, त्यामध्ये सांगितलेलं आहे. आता महत्त्वाची गोष्ट, दुरुस्ती ही जी प्रक्रिया आहे ते संसदेच्या कोणत्याही सभागृहामध्ये आपण घटना दुरुस्ती विधेयक मांडू शकतो. असं नाही की असा सुद्धा प्रश्न पडलेला आहे की फक्त लोकसभेतच मांडू शकतो का किंवा की राज्यसभेतच मांडू शकतो का? तर लक्षात ठेवा, संसदेच्या कोणत्याही सभागृहात घटना दुरुस्ती जो प्रस्ताव आहे तो किंवा ठराव आहे तो आपण मांडू शकतो किंवा विधेयक मांडू शकतो. आणि महत्त्वाची गोष्ट की हे फक्त संसदेतच मांडता येते. जसं मी तुम्हाला आधी क्लिअर केलं, हे विधेयक जे आहे ते राज्य विधिमंडळामध्ये मांडता येत नाही. आणि असे विधेयक जे आहे ते मंत्रीच मांडू शकतात का? नाही, मंत्रीसुद्धा आणि इतर सदस्यसुद्धा घटना दुरुस्ती विधेयक मांडू शकतात. तर महत्त्वाची गोष्ट की आता समजा दोन्ही सभागृहामध्ये मांडलं तर आता जसं सामान्य विधेयक असते त्याबाबत आपण विचार केला तर लोकसभेत आहे किंवा राज्यसभेत ते पारित नाही झालं किंवा त्यांच्यामध्ये मतभेद झाले तर राष्ट्रपती काय करतात, तर संयुक्त बैठक बोलवतात कलम 108नुसार. पण घटना दुरुस्तीच्या बाबतीत तसे अधिकार नाही आहेत. ते घटना दुरुस्ती विधेयक असेल तर ते स्वतंत्ररित्या प्रत्येक सभागृहामध्ये पारित होणे गरजेचं असते, तर त्यासाठी संयुक्त बैठकीची तरतूद नाही, म्हणून लक्षात ठेवा. आणि महत्त्वाची गोष्ट की दोन्ही सभागृहांनी आणि आवश्यक तेथे राज्य विधिमंडळाने जर संमती दिल्यावर राष्ट्रपतीच्या मान्यतेसाठी असे विधेयक सादर केले जाते. म्हणजे ते सांगितलं, जसं मी लोकसभेत सांगितलं किंवा राज्यसभेत ते स्वतंत्ररित्या पारित होऊन त्याच्यानंतर ते कुठे राष्ट्रपतीच्या स्वाक्षरीसाठी सादर केले जाते. आणि राष्ट्रपतींना स्वाक्षरी देणे बंधनकारकच आहे, कारण 24वी घटनादुरुस्ती ते 1971 त्यावेळेस राष्ट्रपतीला विधेयकाला मान्यता देणे गरजेचे सांगितलेले आहे. आणखी एक महत्त्वाचा की पॉईंट की इथे राष्ट्रपतीची पूर्वसंमती घ्यावी लागते का घटना दुरुस्ती विधेयकासाठी, असा सुद्धा प्रश्न असते. तर घटना दुरुस्ती विधेयकासाठी राष्ट्रपतींची पूर्वसंमती घेण्याची गरज नसते. फक्त ते दोन्ही सभागृहामध्ये स्वतंत्ररित्या पारित झालं त्याच्यानंतर राष्ट्रपतीला त्यावर सही करणे किंवा शिक्कामोर्तब करणे बंधनकारक असते, असं लक्षात ठेवा. आता इथे महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला जसं सांगितलं होतं की भाग 20 368 अंतर्गत घटना दुरुस्ती प्रक्रिया सांगितलेली आहे. म्हणजे संविधानामध्ये आपण बदल करू शकतो, दुरुस्ती करू शकतो, अपडेट करू शकतो. तर ही जी अपडेट आहे ती आता बघा, ती कलम 368मध्ये घटना दुरुस्तीचे दोनच प्रकार सांगितलेले आहेत. संविधानामध्ये किंवा घटना दुरुस्ती 368 या कलमानुसार घटना दुरुस्तीचे फक्त किती प्रकार सांगितलेले आहेत? दोन. मात्र घटना दुरुस्ती किती पद्धतीने होते? तीन पद्धतीने. मग तिसरा प्रकार काय, तर ते मी तुम्हाला क्लिअर करणार आहे. तर 368 अंतर्गत कोणत्या घटना दुरुस्ती होतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. विशेष बहुमताने आणि विशेष बहुमत प्लस निम्म्या राज्यांच्या संमतीने.
अशा पद्धतीने 368मध्ये घटना दुरुस्तीचे प्रकार सांगितलेले आहेत. तर दुसरा जो म्हणजे तिसरा जो प्रकार, हे दोन प्रकार झाले ना आता की विशेष बहुमताने पहिला, नंतर विशेष बहुमत प्लस निम्म्यापेक्षा जास्त राज्यांच्या मान्यतेने हा दुसरा, आणि तिसरा प्रकार जो आहे तो साध्या बहुमताने. म्हणजे समजलं, अशा प्रकारे तीन पद्धती समजल्या, विशेष बहुमत, विशेष बहुमत प्लस राज्यांचं निम्म्यापेक्षा जास्त राज्यांच्या मान्यतेने आणि तिसरा पॉईंट आहे साध्या बहुमताने. अशा प्रकारे कलम 368मध्ये घटना दुरुस्तीचे प्रकार सांगितलेले आहेत, 2 आणि प्लस 1 साध्या बहुमताने. झालं क्लिअर? आता आपण पाहू की साध्या बहुमताने कशा प्रकारे घटना दुरुस्ती किंवा कोणत्या मुद्द्यांसाठी, कोणत्या टॉपिकसाठी, कोणते विषय आहेत किंवा त्यासाठी तुम्ही साध्या बहुमताने घटना दुरुस्ती करू शकता. ठीक आहे, तर आपण आता पुढचा पॉईंट हा घेऊ. तर काही तरतुदींमध्ये संसदेच्या साध्या बहुमताने घटना दुरुस्ती करता येते. मग कोणते आहेत ते? तर लक्षात ठेवा, हे साध्या बहुमताने म्हटलंय, कलम 368 अंतर्गत याला गणल्या जात नाही किंवा अंतर्गत येत नाही, साध्या बहुमताने होते. मग साध्या बहुमताने काय काय होते? आता नवीन राज्याची स्थापना करायची आहे किंवा प्रदेश, एखाद्या वेळेस काय होते, एखादा प्रदेश आपण समजाची गोष्ट आहे की महाराष्ट्र आहे किंवा कर्नाटक आहे. आता कर्नाटकामध्ये आपला बेळगाव जो प्रांत आहे किंवा तो जर आपल्या महाराष्ट्रात घ्यायचा असेल तर ती जी त्याच्यासाठी घटना दुरुस्ती करण्याची गरज नाही, साध्या बहुमताने तो प्रदेश आपण समाविष्ट करू शकतो. किंवा नवीन राज्याची निर्मिती करणं आहे. त्याच्यानंतर गोष्ट लक्षात घ्या, इथे आर्टिकल 2 आहे म्हणजे कलम 2 नुसार नवीन राज्याची स्थापना व प्रदेश संबंधित आहे आणि जे संबंधित आणि कलम 3 नुसार नवीन राज्याची निर्मिती करण्यासंबंधित आहे. तर दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. मी तुम्हाला आर्टिकल व्यवस्थितरित्या समजून सांगेल कलम 2 आणि कलम 3 मध्ये काय तफावत आहे किंवा काय गोष्टी आहेत ते. सध्या आपला मुद्दा आहे की तुम्ही लक्षात ठेवा, नवीन राज्याची निर्मिती, स्थापना व प्रवेश आहे, त्याच्या संबंधी कलम 2 आहे, नवीन राज्याची निर्मिती करण्याच्या संबंधी कलम 3 आहे. तर सध्याच्या राज्याच्या क्षेत्रात किंवा सीमात किंवा नावात बदल करणे ते सुद्धा साध्या बहुमतांतर्गत होते किंवा साध्या बहुमतांतर्गत होते. 368व्या घटना दुरुस्ती अंतर्गत ते येत आहे. समजा आता बरेच एखाद्या राज्याचं नाव बदलायचं आहे तर त्या राज्याचं नाव दुसरं करायचं असेल त्यासाठी साधं बहुमत लागते, जास्त तुम्हाला घटना दुरुस्ती वगैरे करण्याची गरज नाही. एखादा सीमा बॉर्डरचं नाव चेंज करायचं आहे, एखाद्याच्या क्षेत्रात बदल करायचा तर साध्या दुरुस्तीने सुद्धा ते होते. विधान परिषद रद्द करणे किंवा स्थापन करणे हा जो अधिकार आहे तो कोणाचा आहे? विधान परिषद स्थापन करायचे किंवा रद्द करायचे त्याच्यासाठी कोण तरतूद करत असते संसदेला, विधान सभा करत असते, परंतु ते करायची नाही करायची हा अधिकार जो संसदेला आहे, म्हणजे यासाठी घटना दुरुस्ती करण्याची गरज नाही. मतदारसंघाचे परिसीमन आपण बघतो, निवडणूक आहे, वेगवेगळे मतदारसंघ आहेत, तर त्या मतदारसंघाचे परिसीमन की एवढ्या मतदारसंघात एवढे लोक येतील, एवढे लोकसंख्या असणार आहे, याचं जर परिसीमन करायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा ते सुद्धा साध्या बहुमताने करता येते. नंतर नागरिकत्व मिळवणे किंवा गमावणे, आपण बघतो नागरिकत्वासाठी बरेचसे नियम आले, त्यासाठी घटना दुरुस्ती झाली का? नाही, ते साध्या बहुमत, त्याच्यासाठी कायदे केले जातात, घटना दुरुस्ती वगैरे केली जात नाही, नवीन वगैरे कायदे आपल्याला पाहायला मिळतात. नंतर संसद व राज्य विधिमंडळाच्या निवडणुका आहे, निवडणुकांसाठी सुद्धा. नंतर संसदेची गणसंख्या आहे, एवढे एवढे गणसंख्या, एवढे एवढे लोक असणार आहे, एवढे नामनिर्देशित असणार आहे, एवढे, त्याच्यासाठी सुद्धा ते सुद्धा साध्या घटना दुरुस्तीने होते. नंतर आपण बघतो की संसदेतील प्रक्रियेचे नियम आहे, संसद सदस्यांचे वेतन भत्ते विशेष अधिकार, वेतन भत्ते विशेष अधिकार हे आपण बघतो बदलतच राहतात, ते सुद्धा साध्या बहुमताने. आता पुढे आपण बघतो की संसदेमध्ये इंग्रजी भाषेचा वापर करायचा का हिंदी भाषेचा वापर करायचा. आता त्यावेळेस होतं, त्यावेळेस ब्रिटिशच होते, तर मग इंग्रजी भाषा जास्त वापरली जात होते. शिवाय आपले जे काही पुढारी होते, नेते वगैरे होते, त्यांना पण इंग्लिश वेल नोन होते आणि त्यावेळेस जास्तीत जास्त इंग्लिश भाषेचा वापर केला जात होता. तर आणि दक्षिण जे आहे त्या दाक्षिणात्य याच्यामध्ये सुद्धा इंग्लिश भाषा जास्त प्रमाणात वापरली जात होती. तर म्हणजे दक्षिण ज्या जो आपला साऊथ इंडियन आहे, साऊथ इंडियनमध्ये जे काही स्टेट येतात तर त्यामध्ये प्रामुख्याने इंग्लिशचाच वापर होतो. तर त्यावेळेस जास्त करून इंग्लिश वापरल्या जात होती, म्हणून हिंदी आणि इंग्रजी असा वाद आपल्याला बऱ्याच वेळा पाहायला मिळतो. आणि आता तर महाराष्ट्रामध्ये मराठी आणि हिंदी असा वाद आहे. असो, तर आता आपला टॉपिकवर आपण फोकस करू. तर आणखी महत्त्वाची गोष्ट, परिशिष्ट 2 मधील जे काही भत्ते किंवा विशेष अधिकार आहेत किंवा परिशिष्ट 5 आहे, परिशिष्ट 6 आहे, तसेच सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशाची जी काही संख्या आहे त्यामध्ये जर चेंजेस करायचे असतील तर ते साध्या बहुमताने होते. अशा प्रकारे हे महत्त्वाचे टॉपिक किंवा पॉईंट मी तुम्हाला सांगितले जिथे आपण साध्या बहुमताने घटना दुरुस्ती करू शकतो. 368 अंतर्गत ह्या घटना दुरुस्ती येतात का? नाही. की पॉईंट आहेत, लक्षात घ्या, कोणते येतात कोणते नाही आहेत, समोर प्रश्न पडतात आणि असेच कन्फ्युजन प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण काय समजून घेतलं, साध्या बहुमताने समजलं. आता पुढे जाऊ संसदेच्या विशेष बहुमताने म्हणजे कलम 368 अंतर्गत. तर यामध्ये कोणकोणत्या गोष्टी येतात? तीनच, फक्त तीनच लक्षात ठेवायचं आहे. DPSP, directive principle of state policy, directive principle of state policy म्हणजे राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे. तसेच पुढचा पॉईंट मूलभूत हक्क म्हणजे फंडामेंटल राईट्स आणि पहिल्या आणि तिसऱ्या प्रकारात समावेश नसलेल्या तरतुदी. येथे काय सांगण्यात आलं आहे, पहिला आणि तिसरा प्रकार म्हणजे साध्या बहुमतात नाही, साध्या बहुमतात त्यात नसेल किंवा संसदेच्या विशेष बहुमताने प्लस निम्म्या राज्यांच्या संमतीने, यात ज्या गोष्टी समावेश नाही त्या सगळ्या गोष्टी कुठे येतात, संसदेच्या विशेष बहुमताने.
अशा प्रकारे आपण हा पॉईंट समजून घेतला. पॉईंटमध्ये कलम 368 अंतर्गत आहे संसदेच्या विशेष बहुमताने. आता विशेष बहुमत म्हणजे नेमकं काय ते तुम्हाला मी समोर क्लिअर करणार आहे. पण आता इथे विशेष बहुमतामध्ये समजलं, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे आहेत, मूलभूत हक्क आहे, पहिल्या आणि तिसऱ्या प्रकारात समावेश नसलेल्या तरतुदी आहेत. तर आता पुढचा पॉईंट आपला संसदेच्या विशेष बहुमताने व राज्यांच्या संमतीने. आता संसदेचं विशेष बहुमत म्हणजे आपण काय म्हणू, प्लस राज्यांच्या संमतीने, निम्म्या राज्यांच्या संमतीने. समजा आता 28 घटक राज्य आहेत, त्यातले घटक राज्यापैकी अर्धे, अर्धे म्हणजे 14, 14 प्लस 1 मेजॉरिटीसाठी म्हणजे तुम्ही म्हणू शकता बहुमतासाठी, तर 15 राज्यांनी संमती दिली म्हणजे घटना दुरुस्ती विधेयक पारित होऊ शकते. पण हे सांगितलेलं नाही की एखाद्या राज्याला संमती द्यायची तर त्याच्यावर किती वेळात द्यायची, की एवढ्या दिवसात तुम्ही देऊ शकता, एवढ्या दिवसात तुम्हाला द्यायचं आहे, असं कुठलंही बंधन घटनेमध्ये सांगितलेलं नाही. तर बघा, घटनेतील संघराज्य तत्वांमध्ये दुरुस्तीसाठी संसदेचे विशेष बहुमत आणि निम्म्यापेक्षा अधिक राज्यांच्या साध्या बहुमताची आवश्यकता असते. आणि महत्त्वाची गोष्ट, यामध्ये कोणते पॉईंट येतात ते आपण क्लिअर करू. राष्ट्रपती निवडणूक आहे किंवा निवडणुकीची पद्धत. आता बघा, राष्ट्रपती तुम्हाला याआधी म्हटलं की सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहे, त्याच्यामध्ये संख्येमध्ये बदल करायचा असेल तर काय साधी दुरुस्ती करावी लागेल. जर फंडामेंटल राईटमध्ये दुरुस्ती करायची असेल तर 368 अंतर्गत विशेष बहुमताने. जर DPSPमध्ये करायची असेल, directive principle of state policy म्हणजे राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्वे, तर त्यासाठी संसदेच्या विशेष बहुमताने करायला लागेल. पण आत्ता राष्ट्रपतीची निवडणूक आहे किंवा त्याच्या निवडणुकीच्या पद्धती आहे, त्यामध्ये जर बदल करायचा असेल तर आपल्याला घटनादुरुस्ती जर करायची असेल तर आपल्याला काय करावं लागेल, संसदेचं विशेष बहुमत, त्याचे वेगवेगळे प्रकार आहेत ते मी तुम्हाला सांगतेच, प्लस निम्म्या राज्यांची संमती, तेव्हाच कुठे राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये किंवा त्याच्या पद्धतीमध्ये बदल होऊ शकतो. पुढचा पॉईंट आहे संघराज्य किंवा राज्य यांच्यातील कार्यकारी अधिकाऱ्यांची व्याप्ती. कार्यकारी अधिकार आहे की स्टेटला एवढे अधिकार आहेत किंवा राज्याला एवढे अधिकार आहेत म्हणू शकतो, किंवा केंद्राला एवढे आहेत, त्यांनी प्रशासकीय जो काही विभाग आहे त्याला एवढे एवढे अधिकार दिलेले आहे. या अधिकारांमध्ये विभागणी करायची असेल तर तेव्हा कुठे तुम्ही काय करू शकता, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, घटना दुरुस्ती करावी लागेल. आणि ही घटना दुरुस्ती आपण बघतो संसदेच्या विशेष बहुमताने प्लस निम्म्या राज्यांच्या संमतीने करणे गरजेचं असते. पुढचा पॉईंट आहे कलम 368 अंतर्गत तरतुदी आहे. तसेच संसदेमध्ये राज्यांचे प्रतिनिधित्व, आता आपण बघतो राज्यसभा जे आहे ते काय करत असते, राज्यांचं प्रतिनिधित्व करते, म्हणजेच आपण त्याला म्हणतो स्टेट किती राज्य आहेत, राज्यामध्ये रिप्रेझेंटेशन करण्याचं काम राज्यसभेचं असतो, सभेचं असते म्हणजे वरिष्ठ सभागृहाचं असते. तर त्यामध्ये कोणत्या राज्याचं किती प्रतिनिधित्व आहे, समजा आता केंद्रशासित प्रदेशात दिल्ली आणि पुदुचेरी आहे, ते केंद्रशासित प्रदेश आहेत, तरीसुद्धा त्यांना त्यामध्ये प्रतिनिधित्व आहे. कारण काय, कारण असं आहे की त्यांची लोकसंख्या त्या प्रमाणात आहे. मात्र बाकीचे केंद्रशासित प्रदेश आता त्यांची लोकसंख्या त्या प्रमाणात गेली तर त्यांनासुद्धा प्रतिनिधित्व मिळेल, परंतु ते डायरेक्ट करता येईल का, त्याच्यासाठी घटना दुरुस्ती करावी लागेल, तरच कुठे त्यांना राज्यसभेमध्ये त्यांच्या केंद्रशासित प्रदेशांचं किंवा त्या त्या स्टेटचं किंवा त्यांचं प्रतिनिधित्व करता येईल. म्हणून लक्षात ठेवा, जर संसदेमध्ये राज्यांचं प्रतिनिधित्व करायचं असेल तर तेव्हासुद्धा आपल्याला घटना दुरुस्ती गरजेची असते. परिशिष्ट 7 ज्या काही सूची आहेत त्यामध्ये सूची म्हटलं तर आपल्याला माहिती आहे केंद्र सूची आहे, राज्य सूची आहे किंवा समवर्ती सूची आहे. केंद्र सूचीत काही बदल आहेत, राज्य सूचीतले विषय आहेत किंवा समवर्ती सूचीतले विषय फक्त केंद्र सूचीत टाकायचे असतील किंवा राज्य सूचीतले विषय समवर्ती सूचीत टाकायचे असेल किंवा अदलाबदल काहीही करायचं असेल त्या सूचीमध्ये तरीसुद्धा काय करावं लागेल, घटना दुरुस्ती करणे गरजेचे असते. सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाच्या संबंधित तरतुदी आहे. सर्वोच्च न्यायालयाचे एवढे एवढे बेंच आहेत आणि त्या बेंचची रचना आहे, त्यांची निवड प्रक्रिया आहे, त्यामध्ये बदल करायचे असेल किंवा त्यांचे रूल आहेत की उच्च न्यायालयाचा न्यायाधीश असा असा निवडला जातो किंवा सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश अशा अशा पद्धतीने निवडला जातो, त्यामध्ये जर बदल करायचा असेल, त्यांच्या हटवण्याच्या प्रक्रियेमध्ये बदल करायचा असेल तर त्यासाठी काय करायचं आहे, तर घटना दुरुस्ती करणे गरजेचं असते. पुढचा पॉईंट आहे संघराज्य आणि राज्य जे काही आहे त्यांच्यामध्ये वैधानिक अधिकारांची विभागणी. जसं मी तुम्हाला विभागणी सांगितली, यांचे अधिकार आहेत, यांना काही अधिकार आहेत, त्यांना काही अधिकार आहे. या अधिकारांमध्ये जर अधिकार वेगवेगळे करायचे असेल, समजा टॅक्स घेण्याचा अधिकार आहे, तो केंद्राचा एवढा एवढा टॅक्स पडतो किंवा राज्याचा एवढा एवढा टॅक्स पडतो, तर त्यातला टॅक्स केंद्राला आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या GST आहेत. आपण GST bill बघितलं होतं, जसं एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते की 101वी घटना दुरुस्ती झाली होती, त्यावेळेस GST संबंधित गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स म्हणतो, त्या संबंधित जी काही घटना दुरुस्ती झाली होती ती याच 368 अंतर्गत विशेष बहुमत प्लस निम्म्या राज्यांच्या संमतीने झाली होती. तसंच आरक्षण जे वाढवण्यात आलं होतं ते 104वी घटना दुरुस्ती अनुसूचित जाती अनुसूचित जमातींसाठीचं, ते सुद्धा 104व्या घटना दुरुस्ती अंतर्गतच वाढवण्यात आलेलं होतं. म्हणजे अशा प्रकारे यासाठी घटना दुरुस्ती करणे गरजेचे असते. हे टॉपिक आणि मेन मुद्दे लक्षात ठेवा, कशासाठी कोणासाठी कशा प्रकारची घटना दुरुस्ती लागू होते. तर अशा प्रकारे आपण घटना दुरुस्ती आणि त्याचे वेगवेगळे जे प्रकार आहेत ते म्हणजे कोणत्या पद्धतीने होऊ शकते ते समजून घेतलं. आता समोर आपल्याला बहुमताचे प्रकार आणि त्याचा वापर समजून घ्यायचा आहे. बहुमत किती प्रकारचे असतात? प्रामुख्याने 3 प्रकारचे: साधं बहुमत, सर्वकष बहुमत आणि प्रभावी बहुमत. प्रभावी बहुमत त्याला तुम्ही म्हणता simple majority, absolute or effective majority आणि इफेक्टिव्ह मेजॉरिटी. ठीक आहे, साधं बहुमत म्हणजे सिम्पल मेजॉरिटी, तुम्ही त्याला स्पष्टीकरण असं म्हणू शकता की उपस्थित आणि मतदान करणाऱ्या सदस्यांपैकी 50%पेक्षा जास्त, 50% प्लस 1 असे बहुमत संदर्भित करते. आता ही गोष्ट काही समजली नसेल तर आपण समजून घेऊ. समजा लोकसभा आहे, लोकसभेमध्ये किती सदस्य आहेत? सदस्य संख्या 545 आहे. अनुपस्थित किती लोक आहेत? 45. मग आता उरले किती? 400. 400पैकी 100 लोकांनी मतदानच नाही केलं, सॉरी डबल पहा की काय म्हणतं, याच्यामध्ये काय म्हटलं आहे की लोकसभेत सदस्य संख्या किती आहे? 445 आहे. अनुपस्थित किती आहे? 45. म्हणजे उरले किती? 500. 500पैकी 100 लोकांनी मतदान केलं नाही, म्हणजे उरले किती? 400. म्हणजे उपस्थित व मतदान करणारे लोक आहेत किती, म्हणजे सॉरी सदस्य आहेत किती? 400. मग 400च्या 50% म्हणजे किती? 200. 200 प्लस 1 म्हणजे किती? 201. तर लोकसभेतील साधा बहुमत किती, साधं बहुमत काय असेल? 201. म्हणजे समजलं. आता हे साधं बहुमत आपण कुठे वापरू शकतो? सर्वसाधारण धनविधेयक आहेत, वित्त विधेयक आहेत त्याच्या संबंधी. तसंच आपण बघतो अविश्वास प्रस्ताव आहे किंवा विश्वास प्रस्ताव आहे, निंदाजनक प्रस्ताव आहे, स्थगन प्रस्ताव आहे पारित करण्यासाठी, उपराष्ट्रपतीला पदावरून दूर करण्यासाठी लोकसभेत साध्या बहुमताचा वापर होतो. आर्थिक आणीबाणी लागू करण्यासाठी, राष्ट्रपती राजवट लागू करण्यासाठी, कलम 2 व 3 अनुसार नवीन राज्य निर्मितीसाठी आणि संसदेत विधान परिषद निर्मिती किंवा नष्ट करण्यासाठी, अशा प्रकारे साधं बहुमत लागते. आता हे साधं बहुमतमध्ये किती लोकसंख्या जर आपण पकडली 201. आता आपण समोर समजून घेऊ की सर्वकष बहुमत काय असते, ॲब्सोल्यूट मेजॉरिटी नेमकं काय असते. सदनाच्या एकूण सदस्य संख्येपैकी 50%पेक्षा जास्त बहुमत लागते. म्हणजे आता लोकसभा समजा पहा की लोकसभा सदस्य आहेत, त्यांची सदस्य संख्या 545 आहे, ठीक आहे. तर सर्व लोकसभेतील सर्वकष बहुमत किती असेल? तर 545च्या निम्मे म्हणजे 50%, म्हणजे किती आलं? जवळजवळ 572 73 होईल. प्लस एक तुम्ही 573 जरी असले तरी आपण म्हणू शकतो की सर्वकष बहुमत आहे, म्हणजे ॲब्सोल्यूट मेजॉरिटी आहे, म्हणजे इथे आपल्याला बहुमत मिळालेलं आहे. तर यानुसार कोणकोणत्या घटना दुरुस्ती करू शकतो आपण? सर्वकष बहुमताचा वापर केंद्र आणि राज्य सदनांमध्ये सहसा होताना दिसत नाही अशा प्रकारे, परंतु केंद्र किंवा राज्य सरकार आहे त्यावेळेस स्थापना करायची आहे आणि अशा वेळेस या बहुमताचा वापर आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे अशा प्रकारे ॲब्सोल्यूट मेजॉरिटी आपण समजून घेतलं, म्हणजे समजून घेतली. आता समोर आपण प्रभावी बहुमत म्हणजेच त्याला आपण इफेक्टिव्ह मेजॉरिटी म्हणजे काय ते समजून घेऊ. सदनाच्या सदस्य संख्येच्या म्हणजे रिक्त जागा वगळता 50%पेक्षा जास्त म्हणजे 50% प्लस 1 संख्या बहुमत संदर्भित करते. आता उदाहरणार्थ समजून घेऊ, लोकसभेची सदस्य संख्या 545 आहे, रिक्त जागा आहेत 45, म्हणजे त्यावेळची सदनाची संख्या किती झाली आता 500, बरोबर. मग म्हणून प्रभावी बहुमत असेल 500च्या निम्मे म्हणजे किती? 250 प्लस 1 म्हणजे 251. तर आता बघा हे जे प्रभावी बहुमत आहे कधी आणि कशा पद्धतीने वापरले जाते, तर उपराष्ट्रपतींना पदावरून दूर हटवण्यासाठी राज्यसभेत याचा वापर केला जातो. त्याच्यानंतर लोकसभेचे अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत, त्याचप्रमाणे विधानमंडळाचे विधानसभा किंवा विधान परिषद अध्यक्ष, उपाध्यक्ष यांना दूर करण्यासाठी अशा प्रकारचे बहुमत वापरण्यात येते. अशा प्रकारे हे जे आहेत बहुमत आहेत, बहुमताचे प्रकार आपण समजून घेतले. आता पहिला जो भाग आहे तो आपला इथे क्लिअर झालेला आहे. आता दुसऱ्या भागामध्ये आपण महत्त्वाच्या घटना दुरुस्ती आहेत त्या आपण समजून घेणार आहोत. घटना दुरुस्त्या भरपूर आहेत आणि त्याचेसुद्धा आपण दोन भाग घेऊ, भाग 2 आणि भाग 3. तर पहिल्या भागामध्ये आपण महत्त्वाच्या इथे आपण काय काय अभ्यासलं, घटना दुरुस्ती म्हणजे काय ते समजून घेतलं, त्याच्या प्रक्रिया कशा आहेत ते समजून घेतलं आणि यामध्ये कशा कशाचा समावेश होते ते आपण समजून घेतलं. तर अशा प्रकारे हा टॉपिक आपण क्लिअर केला. समोर असेच काही वेगवेगळे भागांवर, वेगवेगळ्या विषयांवर आपण व्हिडिओ lecture घेऊन येऊ. तर हे lecture तुम्हाला कसं वाटलं, यासंबंधित तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर भेटूया पुढील भागामध्ये अशाच नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.